अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. मात्र त्याला कुठेतरी फाटा देण्याचं काम जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा खर्रा तालुका गोंदिया या शाळेने केलं आहे. आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रम करण्याच्या दृष्टीने शाळेतील मुख्याध्यापक यांनी पुढाकार घेतला. तसेच उन्हाळ्याच्या सुट्टीत समर कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रम राबविले, त्याचाच फायदा आज या शाळेतील विद्यार्थ्यांना होत आहे. ऐंशी वर असणारी पटसंख्या आता एकशे साठ वर येऊन पोहोचलेली आहे. दरवर्षी या शाळेमध्ये समर कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी शिकवण्याचं काम येथील शिक्षक करतात. यामुळेच या परिसरातील विद्यार्थ्यांना या शाळेविषयी गोडी निर्माण होऊन पटसंख्या वाढण्यास कारणीभूत ठरली आहे. या शाळेला विविध नागरिक भेट देत असतात. तर गोंदियातील सायकलिंग संडे या ग्रुपने सुद्धा या शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या सहप्रवाहात फेरी काढत प्रदूषण वाचवा, सायकल वाचवा असा संदेश देण्याचे काम यावेळी या ग्रुपने केलं आहे. या समर कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांना हस्तकला, चित्रकला, क्राफ्ट, साहसी खेळ यासारखे विविध खेळांच्या आनंदासह सहा दिवसात विद्यार्थी घेत असतात आणि या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी कारणीभूत ठरले आहे हे मात्र खरे. त्याचाच आदर्श इतर शाळांनी घ्यावा हीच अपेक्षा आता नागरिक व्यक्त करत आहेत. MAHA NEWS सेवन करिता अभिषेक भटनागर, गोंदिया, महाराष्ट्र.
सर, शहरामध्ये काय असतं, वेगवेगळ्या उन्हाळ्यात सुट्टी लागल्यानंतर वेगवेगळे शिबिर लाग लावले जातात आणि शहरातील विद्यार्थी याचा लाभ घेतात, परंतु आपल्या खेड्यापाडी ग्रामीण क्षेत्रामध्ये असं नसते. आणि म्हणून आमच्या शाळेनं यावर्षी आजच्या तिसरा वर्ष आहे आणि इथं उन्हाळी शिबिर चे आयोजन करून इथं मुलांना आर्ट अँड क्राफ्ट, कागदापासून बनवणाऱ्या वस्तू, सेल्फ डिफेन्सचे धडे, नृत्यांची प्रॅक्टिस आणि अजून वेगवेगळ्या पेपर वर्क आणि आंब्याच्या पानांपासून उपयोगी तोरण बनवणे, मास्क बनवणे, वेगवेगळ्या गोष्टी त्यांना या सहा दिवसामध्ये शिकायला मिळाल्या. हो सर, दोन हजार बावीस तेवीसमध्ये माझी शाळा आदर्श शाळा या अभिनव उपक्रमामध्ये जिल्ह्यातून पहिली आली आणि मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये तालुक्यातून पहिली आली. दोन हजार अठरामध्ये माझ्या शाळेची पटसंख्या फक्त ऐंशी होती सर, आणि आता या घडीला माझ्या शाळेची पटसंख्या एकशे साठ झाली. जवळजवळ पाच वर्षात दु दुप्पट पटसंख्या झाली, कारण की आम्ही शाळेला चांगला गुणवत्तापूर्वक उपक्रम देऊन विद्यार्थ्यांना चांगले दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो सर. या शिबिरामध्ये सर गोंदियावरून काही म्हणजे स्वयंस्फूर्त युवक युवती इथं येऊन त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे धडे दिले आणि आज ह्या समर कॅम्पचा कमाल कार्निवलचा शेवटचा दिवस असल्यामुळे सायकलिंग संडे ग्रुप जे गोंदियावरून इथं आला आणि त्यांनी आप संपूर्ण गावामध्ये सोबत रॅली काढून पर्यावरण बचाव, सायकल चलाव ह्या पद्धतीनं या गावामध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न सायकलिंग संडे ग्रुपने केला सर.
शहरातली मुलं क्लास लावतात, आम्ही तसे काय नाही केले. गोंदियातले काही युवक आम्हाला समर कॅम्प शिकवले. सा सहा वाजेपर्यंत सहा वाजे ते नऊ वाजेपर्यंत. आम्हाला पहिल्या दिवशी तोरण तोरण मास्क, बॅचेस हे बनवणं शिकवले. आणि आज शेवटचा दिवस आपल्याला आज गोंदिया सायकलिंग संडेनं भेट दिली आहे. आम्ही त्याच्यासोबत राईड पण केली आहे. मला या सात दिवसात खूप काही शिकायला मिळालं आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला असेच काही ना काही शिकायला मिळायला पाहिजे.
आमच्या शाळेत गोंदियावरून काही युवक युवती आले होते आणि आमच्या शाळेत सात सहा दिवसांचे त्यांनी शिबिर केला. त्या शिबिरमध्ये आम्हाला कागदाच्या खूप काही वस्तू बनवायला शिकवल्या, जसा की ते कागदाची फुले, कागदाचे मा मास्क असे खूप काही आम्हाला ब बन बनायला शिकवलं. आणि सायकलिंग संडे हा या ग्रुपने आम आम्हा आमच्या शाळेला भेट दिली व सायकलिंग केली.
आमच्या शाळेत आज फॉरमकडून सहा दिवस सहा दिवशीतील श शिबिर सुरुवात झाले आहे आणि आजचा शेवटचा दिवस आणि आम्ही पहिला दिवस आणि आम्ही पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत खूप काही गोष्ट शिकलो आहोत. आणि पहिल्या दिवशी आम्ही टिश्यू फ्लावर्स बनवायला शिकलो आणि लट तोरण आणि सेल्फ डिफेन्सचे काही स्टेप्स शिकवले आहेत आम्हाला. आणि काल डान्स डान्स ब डान्सचे स्टेप पण आम्ही शिकलो आहोत. आणि मागील मागील वर्षी आमची शाळा जिल्ह्यातून प्रथम आलेली आहे. शेवटचा दिवस असल्यामुळे गों गोंदिया सायकलिंग संडे आणि यांनी आपल्याला आज भेट दिली आहे आणि आज आपण त्यांच्यासोबत सायकलिंग राईड पण केली आहे आणि गा पर्यावरणा पर्यावरणासाठी आम्ही मॅसेज पण दिले आहे.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment free ride भी. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall.
और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।